आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक व आपल्या सर्वांचे लाडके लातूर विधानसभेचे माननीय आमदार अमित भैया विलासराव देशमुख साहेब, त्यानंतर निलंगा मतदारसंघाचे माझे लहानपणापासूनचे मित्र, ज्यांना बघून मी आता सध्या प्रेरणा खूप घेतो असे संभाजी भैया निलंगेकर साहेब, त्यानंतर उदगीर मतदारसंघाचे आमदार संजय भाऊ बनसोडे साहेब, आपले लातूर लोकसभेचे खासदार शिवाजीराव काळगे साहेब, सिंग साहेब, धर्मवीर भारती साहेब, आपल्या सर्वांना आपण ज्यांना पाहण्यासाठी इथं हजर राहिलेलो आहेत, प्राजक्ता माळी, त्यानंतर आमचे अध्यक्ष, सचिव, M C M team, O B team व पूर्ण आपले क्रीडा मेंबर्स. भैया, मी ज्यावेळेस या स्टेजच्या समोर थांबलो, कंटिन्यू मागच्या पंधरा दिवसापासून कंटिन्यू टी व्हीवर बघत होतो कंटिन्यू, आणि मी सरांना म्हणलं हे स्टेज बघितल्यानंतर तिकडं कोणतर माणूस बघितल्यानंतर असा शब्द इथं वाटतो, मी उदय पाटील असा शब्द आपल्या लातूर जिल्ह्याला ह्या भैयानं मिळाला पाहिजे होता, असं आमची सगळ्यांची इच्छा होती आणि ती कुठेतरी मिस झाली. परंतु आपण ह्या प्लॅटफॉर्मवरती आज दोन्ही भैया, आम्ही जसं जगदीश सरांनी सांगितले, खरंच धाकधूक होतं. आणि ही म्हणजे आम्ही एक जनरल म्हणजे न्यूट्रल जी मानसिकता असती, व्यापारी आहेत बऱ्याच वेळेस वाटतं, पण आपली संस्कृती वेगळी आहे लातूरची, तरी माहीत असली तरी पण आम्हाला बनसोडे साहेब म्हणजे आपण आम्ही नॉर्मल असल्यासारखं बोलतो. तर आम्ही जे पाच दहा वर्षापूर्वी सुद्धा असं वाटायचं की भैया एका स्टेजवरती आम्ही कायम एक मेंटॅलिटी राहायची आमची. खरं तर क्रीडाईमध्ये काम करत असताना आम्ही जो अभ्यासपूर्ण क्रीडाईमध्ये आम्ही अभ्यासपूर्ण प्रत्येक गोष्ट करतो. ज्यावेळेसपासून मी दोन हजार सोळा म्हणजे दोन हजार सोळामध्ये आठवतो की जी एस टीचे रूल्स आले, त्यानंतर U D C P R लागू झाला, त्यानंतर नियम बदलायला चालू झाले आणि एफ एस आयमध्ये कसे कसे बेनिफिट्स व्हायला चालू झालेत, त्यामुळं काय अपडेट होऊ शकतात हे क्रीडाईच्या प्लॅटफॉर्ममधून आम्हाला भेटलं. आज लातूरमध्ये मागच्या दोन हजार बावीसमध्ये आपण पाहिलं होतं की सात मजली बिल्डिंग, पहिली सात मजली बिल्डिंग आम्ही मागच्या एक्सपोमध्ये दाखवली होती. भैया, ह्यावेळेस आम्ही तेरा मजली बिल्डिंग कंप्लीट झालेली आपण तुम्हाला दाखवतो. आज आपण लातूरमध्ये तेराव्या स्लॅबवरती थांबतोय. आमचे अध्यक्ष, महाराष्ट्राचे अध्यक्ष सांगितले की उदय तुम्ही लातूरमध्ये एवढं मोठं करताय तर आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला हे सगळं तुम्ही दाखवायला पाहिजे की आपण किती लातूरमध्ये किती टाईपचे कामं करतो, किती फ्लोअरचे काम करतो. पण ॲक्च्युली मी खैरनार साहेबांना सांगितलं की साहेब, आमचं कॉम्पिटिशन हे आजूबाजूच्या जिल्ह्यासोबत नाही आहे, आमच्या जिल्ह्याला ती सवयच नाही. कारण की माजी मुख्यमंत्री आमच्या जिल्ह्यात लाभलेले आहेत, माजी गृहमंत्री लाभलेले आहेत. आमचं कॉम्पिटिशन मुंबई आणि पुण्यासोबतच आहे. आमचा रेटसुद्धा जो आहे, खूप जण म्हणतात, ग्राहक पण आम्हाला म्हणतात की पुण्यापेक्षा जास्त रेट आहेत, का असू नये? आम्हाला एवढं मोठं हे जे लोक, हे जे राजकारणी आपल्याला भेटलेले आहेत, एवढं मोठे आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत, आम्हाला जी साथ आहे, ह्यामुळं मला असं वाटतं की आमचा रेट, भैया मागच्या एक्सपोमध्ये आम्ही सांगितलं होतं की एक लाख रुपये स्क्वेअर फुटांनी आपली मार्केटमधली जागा गेली. आणि मी ज्यावेळेस हे क्रेडाई महाराष्ट्राला सांगितलं, त्यांना विश्वास वाटत होता की लातूरमध्ये असं होऊ शकतंय. हे खरंच म्हणजे हे फक्त आणि फक्त ह्या नेतृत्वामुळं आम्हाला हे मिळतंय आणि अशीच भराभर भराभराई आम्ही पुढे येणाऱ्या काळात पण करू. बावीस मजली बिल्डिंग येणाऱ्या काळामध्ये ह्या लातूरमध्ये आम्ही तुम्हाला शंभर टक्के दाखवू. आता आम्ही अशी एक बिल्डिंग करतोय ज्या बिल्डिंगला तेराव्या मजल्यावरती लातूरकरांना एका बिल्डिंगवर दुसऱ्या मजल्यावर जाता येईल, तेराव्या मजल्यावरती. हे का होऊ शकतंय? ह्या मागचा सर्वात मोठा जर समजा असेल तर क्रेडाई लातूर. क्रेडाई लातूरमधला आमचा हा जो ग्रुप आहे, आमच्यामध्ये कॉम्पिटिशन नाही, आम्ही खूप एकीने करतो. समजा एकमेकाला असं वाटलं की कुठं काही अडचणी येत असतील तर आम्ही प्रत्येकाच्या मागे आम्ही थांबतो आणि नियमामध्ये काम करायचं आहे, यू डी सी बारच्या मार्जिनमध्ये काम करायचं आहे, ह्याच गोष्टी आम्ही करतो. आणि हा जो स्पॉन्सरशिप आम्हाला भेटलेली आहे ह्याच्या मागचं कारण असं आहे की त्यांना आमच्यावर भरोसा आहे, म्हणूनच आमचा टॅगलाईनच आहे क्रेडाई आहे तर भरोसा आहे. ह्या टॅगलाईनच्या अंडर आम्ही काम करतो. आम्हाला ज्यावेळेस आम्ही हे एक्सपोची सुरुवात केली तर स्पॉन्सरशिप खर्च खूप मोठा होता, जवळजवळ सत्तर ऐंशी सत्तर ते ऐंशी लाखापर्यंतचा खर्च होता. त्यामुळं आम्हाला स्पॉन्सरशिप हुडकावं लागली, आम्ही वेगवेगळ्या टीम केल्या. आणि हा जो प्लॅटफॉर्म आहे इथं साधारण साठ बिल्डर्सनी पार्टिसिपेट केलेला आहे. साठ बिल्डर्समध्ये जवळजवळ एकशे पन्नास प्रोजेक्ट आहेत. त्या एकशे प्रोजेक्ट एकशे पन्नास प्रोजेक्टमध्ये साधारण दोन हजारापर्यंतचा आपल्याला वेगवेगळा इथं दो two B H K, three B H K, four B H K, five B H K वेगवेगळे बंगलेज आपल्याला इथं बघायला मिळतील. त्यानंतर जे स्पॉन्सरशिप आम आमच्याकडे आम्ही दिलेले आहेत त्यामध्ये एस बी आय आमचं टायटल स्पॉन्सरशिप आहे ज्यांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे. त्यानंतर प्लॅटिनम स्पॉन्सरमध्ये व्यंकटेश सिरॅमिक्स आहेत, कालिका स्टील आहेत, त्यानंतर डायमंडमध्ये ग्रेट व्हाईट आहे, किया वायर्स आहे, त्यानंतर शारदा उद्योग यांनी पण आम्हाला डायमंडमध्ये केलेलं आहे. गोल्डमध्ये कोने एलिव्हेटर्स आहे, त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र आहे. त्यानंतर वेगवेगळे जे सप्लायर्स आहेत हे आम्ही सिल्वरमध्ये घेतलेले आहेत. मिनिमम स्पॉन्सरशिप आम्ही एक लाखाची ठेवलेली होती आणि आज एकही स्टॉल रिकामा नसताना आमच्याकडे आज ही दोन तीन स्टॉलसाठी रिक्वायरमेंट होती. हा जो ॲम्बियन्स तयार केला आहे, हा ॲम्बियन्स फक्त आणि फक्त आमचा जे रे रुटीनमध्ये आम्ही जे काम करतो, आम्ही जे तुमच्या सगळ्यांसोबत राहतो, लातूरकरांना प्रत्येक वेळेस पाहतो की आपण काहीतरी वेगळं दिलं तर ते लातूरमध्ये ॲक्सेप्ट केलं जातं. तर अशाप्रमाणे आम्ही हे टोटल पूर्ण एक्सपोची प्लॅनिंग केलेली आहे. आपल्याला इथं टोटल पूर्ण चार दिवसामध्ये हा एक्सपो चालणार आहे, सव्वीस ते एकोणतीसपर्यंत. आज आपण आता हे उद्घाटन सोहळा करतोय, एकोणतीसला समारोप सोहळाही होणार आहे. तर हे चार दिवसामध्ये मी प्रत्येक पूर्ण ग्राहकांना विनंती करतो की मॅक्झिमम लोकांनी याचा बेनिफिट घ्यावा. मी जास्त वेळ घेणार नाही. बऱ्याच जणांना आपल्याला ऐकायचं आहे. आत्ताच देशमुख साहेब म्हणले, आता जगदीश सरानंतर आणखीन उदय पाटील आहेत, आणखीन बरेच जण आहेत बोलणारे. त्यामुळं मी आता रजा घेतो आणि मला बोलण्याची संधी मिळाली त्यामुळे धन्यवाद.